एखाद्याला सहज आपण माऊली म्हणतो, कारण त्यांनी जीवनच असं जगलं की उत्तम चिवरे कीर्ती मागे. भगतसिंग राजगुरू यांनी सुद्धा असं जीवन जगलं की आजही आपण त्यांचं नाव काढतो, क्रांतीवीरांचं नाव काढतो. कमी वर्ष आयुष्य जगले, फासावरती गेले, परंतु उत्तम चिवरे कीर्ती मागे, उत्तम अशी कीर्ती मागे ठेवून गेले असे ते क्रांतीवीर. त्याचबरोबर आज आता आपण उद्या ज्यांचा अभंग घेतला होता ते जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा बेचाळीस वर्ष जगले, परंतु बेचाळीस वर्ष जगले तरी आपली कीर्ती अजरामर मागे ठेवून गेले. गाथा रूपाने, अभंग रूपाने, हरिपाठाच्या रूपाने संतांनी आपली कीर्ती मागे ठेवून गेले. उद्या आपण ज्यांची जयंती साजरी करणार आहोत असे छत्रपती शिवाजी महाराज. या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा कीर्ती मागे ठेवलेली आहे. कशी बघा, शहाजी राजांच्या आणि राजमाता जिजाऊंच्या. ज्यावेळेस राजमाता जिजाऊ या या माताने बघितलेलं आहे, या मातेने ज्यावेळेस बघितलेलं आहे आणि पोटामध्ये गर्भ आहे, पोटामध्ये गर्भ असताना कुठे राहावं कुठे राहावं, या ठिकाणी आपले शिवाप्पा सुरासे आमचे बंधू समान असणारे तेही तर उपस्थित झाले, त्यांचेही स्वागत. बघा, या समाजावरती अत्याचार होत होते आणि स्त्रियांवर देखील अत्याचार होत होते, या शेतकरी वर्गाला तुडवलं जात होतं. त्यावेळेस या समाजावरती ज्यावेळेस अत्याचाराचं काहूर उठलेलं होतं, पाच पाच सुलतानी सत्ता आपल्यावरती राज्य करत होत्या आणि ज्यावेळेस राज्य करत होत्या या राजमाता जिजाऊंना सुद्धा पोटामध्ये गर्भ होता आणि हा गर्भ आता कुठेतरी आपण राहावं म्हणून शिवनेरीवरती शहाजी राजांनी राहण्यासाठी जायला सांगितलं. या शिवनेरीवरती ज्यावेळेस गेलेले आहे आणि त्या शिवनेरीवरती गेल्यानंतर तिथे राजमाता जिजाऊंना ज्यावेळेस अनेक अनुभव यायला सुरुवात झाले, अरे या पुणे गावामध्ये जसं काय कुणी राहतंय का नाही असं ओस पडलेलं पुणे गाव जसं काय, आणि या पुणे गावामध्ये ज्यावेळेस राजमाता गेलेल्या आहेत पाहिलं तर कुठे माणसं दिसतच नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि ज्यावेळेस राजमाता शिवनेरी गडावरती गेलेले आहे आणि गडावरती गेल्यानंतर ज्यावेळेस एका दूताने तिथे यावं आणि साव सांगावं, महासाहेब महासाहेब स्त्रियांवर इतके अत्याचार होत आहे, इतके अत्याचार होत आहे, त्या अत्याचाराची तुलना आपण करू शकत नाही. एवढंच सांगून देखील राजमातांच्या हृदयावरती जसे चरे पडावे असे चरे पडले आणि या राजमाता जिजाऊंनी क्षणिक थांबले आणि काही वेळातच दुसरा दूत आला. त्या दुसऱ्या दूताने सुद्धा सांगितलं की माता शिवनेरी ज्या देवनगरी किल्ल्यावरती सुद्धा देवनगरी किल्ल्यावरती बघा या तुमचे वडील आणि बंधू गेलेले आहे, त्यांना तिथे डांबून मारण्यात आलेलं आहे. यावेळी सांगितलं गेलं त्यावेळेस राजमाता जिजाऊंचे तळपायाची आग मस्तकाला गेली. आपली माहेरची माणसं आपली संपवण्यात गेली. ज्या माहेरच्या माणसांच्याच सत-, सत्तेवरती ही सुलतानी सत्ता चालत होती आणि या सुलतानी सत्तेने माझ्याच माहेरच्या माणसांचा घात केलाय एवढं कळल्यानंतर या राजमाता जिजाऊंना राहवेना राहवेना स्वतः मौन धारण करून शांत बसले आणि अन्न पाणी त्याग केलं. ज्यावेळेस अन्न पाणी त्याग केलं त्यावेळेस राजमाता जिजाऊंच्या ज्या भाऊजाई होत्या त्या भाऊजाई आल्या, लक्ष्मीबाई त्यांचं नाव. त्या लक्ष्मीबाई सांगू लागल्या, अहो जिजाऊ आईसाहेब काहीतरी घ्या, अन्न पाणी घ्या. त्यावेळेस त्या नाही बोलल्या, परंतु त्यांनी सांगितलं तुमच्यासाठी नाही तर त्या पोटात वाढणाऱ्या बाळासाठी अन्न पाणी घ्या. त्यावेळेस या लक्ष्मीबाईने विचारलं की तुम्हाला काय खावासं वाटलं, काय प्यावंसं वाटतं? तर आपल्यासारख्या महिलांना विचारलं तर आपण म्हणू आम्हाला चिंच खावी वाटते, आंबा खावं वाटतं, अनेक वस्तूंचं आपण सांगू. परंतु राजमाता जिजाऊ अशा होत्या की राजमाता जिजाऊ म्हणाल्या, मला ना काही खावं वाटतं ना प्यावं वाटतं, मला फक्त वाटतं जिने टोप मस्तकी धारण करावा, हातामध्ये समशेर तलवार घ्यावी आणि घोड्यावरती टाप मारावी आणि त्या मुघलांचा सत्तेचा नायनाट करावा असं वाटतं. म्हणून नायनाट करावा असं वाटतं. आणि ज्यावेळेस आईच्या हृदयामध्ये असं चालू असताना, ज्यावेळेस शौर्याच्या गाथा आपल्या हृदयामध्ये असतात ना, त्या आईच्या पोटी सुद्धा तसाच पुत्र जन्माला येतो. आणि तीच आई या शिवनेरीवरती असणाऱ्या या शिवनाई आईला, त्या देवीला प्रार्थना करते, अगं त्या आई माझ्या पोटी असा पुत्र जन्माला घाल का तो यश होतो. आणि त्या राजमातांना सुद्धा म्हटलं जातं, धन्य धन्य जिजाऊ थोरा शिवरायांची जिजाई, धन्य धन्य जिजाऊ थोरा शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. ग मुजरा माझाचा मानाचा मानाचा जिजाऊंना. आज तो महाराष्ट्र पुजतोय, कारण ती माता धन्य होती, ती जिजा माता धन्य होती, आई साहेब धन्य होत्या, म्हणून आजही महाराष्ट्र मातेला पुजतो. आणि त्याच मातेच्या पोटी ज्यावेळेस एकोणावीस फेब्रुवारी सोळा ते तीस साली असा पुत्र जन्माला येतो आणि तो पुत्र जन्माला आल्यानंतर या स्वराज्यावरती राज्य करण्यासाठी बघा आई सुद्धा.
अशी असावी की तिने पुत्राला घडवलं पाहिजे. त्या आईनं या शूरवीरांच्या गाथा या पुत्राला सांगितल्या आणि तो पुत्र असा घडवला की बघा, स्वराज्यावर राज्य करणारा पुत्र घडवला. आणि पुत्र घडवत असताना ज्यावेळेस या आईनं पुत्र घडवत असताना या पुत्राकडून वचन घेतलं, अरे तुला या स्वराज्याच्या आया बहिणींचं रक्षण करायचं आहे, या शेतकरी वर्गाचं रक्षण करायचं आहे, या समाजाचं रक्षण करायचं आहे. आणि वचन घेतलं त्या पुत्राकडून आई साहेबांनी. बघा, अं, दिले वचन, दिले वचन महासाहेबा वचन पूर्ण करी हो. दिले वचन महासाहेबा वचन पूर्ण करी हो.
शिवराजा बसला घोड्यावर, राजा बसला घोड्यावर. शिवराजा बसला घोड्यावर, शिवराजा बसला घोड्यावर. दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी हो. दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी हो. शिवराजा हो बसला घोड्यावर, राजा हो बसला घोड्यावर, राजा हो बसला घोड्यावर. शिवराजा हो बसला घोड्यावर, शिवराजा हो बसला घोड्यावर.
अठरा प्रगट जाती सोळा, सारा समाज मराठी मावळा. अठरा प्रगट जाती सोळा, सारा मराठी मावळा. स्वराज्यावर ठेवून डोळा, एका जागी केलंय गोळा. स्वराज्यावर ठेवून डोळा, एका जागी केलंय गोळा. ऐ प्रथम पहिले, प्रथम पहिले, ए जिजाऊ चरणावरी हो.
शिवराजा हो बसला घोड्यावर, शिवराजा हो बसला घोड्यावर, शिवराजा हो बसला घोड्यावर.
या राजाने घोड्यावर बसावं, रायरेश्वराच्या मंदिरावरती जावं, त्या रायरेश्वराच्या मंदिरावरती बोट कापून अभिषेक करावा आणि तिथे शपथ घेत घ्यावी की या आया बहिणीचं समाजाचं रक्षण करेन. या स्वराज्य स्थापनेची शपथ या रायरेश्वराच्या मंदिरावरती मध्ये घेतली आणि तिथून पुढे स्वराज्य निर्मित झाली. त्या स्वराज्यासाठी अनेकांनी आपल्या आहुत्या दिल्या हो. त्या आहुत्यासाठी एक सलाम. खरं तर असा राजा इथे जन्मला म्हणून तर म्हटलं जातं, एकच राजा.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवबाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.
आजही त्या राजाचं आपण नाव घेतो. सगळ्यांनी एकदा मोठ्या आवाजात म्हणायचंय, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की, सनातन धर्म की. आज खरं तर उद्या आपल्या महाराजांचा जन्मोत्सव आहे. ज्या महाराजांमध्ये आज इथे आपण मंदिरात बसू शकतो, आपल्या गळ्यात माळ आहे, आपल्या गळ्यात टाळ आहे, बाबांच्या खांद्यावरती विणा आहे, आईंच्या डोक्यावरती तुळस आहे आणि तुम्ही सगळे इथे कपाळाला कुंकू लावून बसले, याची सगळी कृपा म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. म्हणून ते महाराजांचं नाव घ्यायला कधी मागे हटायचं नाही. ती महाराजांची जयंती साजरी करत असताना महाराजांनी आपल्याला शिकवण काय दिली, त्या शिकवणीची जोपासना आपण केली पाहिजे. तर त्या महाराजांच्या जयंती पुढे डीजे लावून, डीजे लावा तुम्ही जर तुम्ही प्रत्येकाच्या हौसला असते, परंतु डीजे पुढे दारू पिऊन नाचू नका, व्यसन करून नाचू नका, कारण महाराजांना कधी व्यसन आवडलंच नाही. त्यांनी या समाजासाठी जगले, या स्वराज्यासाठी जगले, तर आपल्याही हातून काहीतरी समाज कार्य घडावं असं आपण जगलं पाहिजे. म्हणून सगळ्यांनी एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची गर्जना करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, कर्मवीर संभाजी महाराज की जय. खरं तर आज येथे ही कीर्तन.